काही माणसं जन्माला येतानाच सुखी माणसाचा वॉश अँड वेअर सदरा घालून येतात. वॉश अँड वेअर असं म्हणायचं, पण या थोर लोकांनाही गरज पडणार नाहीत असे हे यांचे योग. किंवा तशी गरज पडलीच तर लॉन्ड्रीचे दुकान यांच्या इमारतीत तळमजल्यावर असतं. वरच्या मजल्यावरून नुसत्या टाळ्या जरी वाजवल्या तरी या महाभागांना एकदम तव्यावरची पोळी म्हणतात, अगदी त्याचप्रमाणे गरम गरम कपडा घरपोच मिळतो. यांचा वाणी घरपोच सामानात साध्या दळलेल्या मिठाच्या ऐवजी चुकूनही खडे मीठ पाठवणार नाही हा. या सुखी माणसांना मिठाला जागवणारा फक्त वाणीच भेटतो असं नाही, तर खुर्च्यांना वेत बसवून देणाराही, सोबत दिलेल्या तिथीवर काम करून देणाराही भेटतो. आता गंमत बघा ना, पावसाळ्यात यांची घरं नेमकी पलंग ठेवला तिथे गळत नाही. घराला नवीन रंग दिल्यावर भिंतीला टेकून डोक्याच्या तेलाचे भिंतीवर नकाशे उठवणारे पाहुणे सुद्धा या सुखी माणसांच्या घरी येत नाहीत. डबेवाल्याकडून या मंडळींचा डबा कधी चुकून दुसऱ्या पत्त्यावर जात नाही. आणि हो, सुखी माणसांची मुलं नाकात चिंचोका वगैरे अडकवून घेत नाहीत. इतकंच नव्हे तर त्यांना दातांचाही त्रास होत नाही. या माणसांची बूट शर्टची बटन्स जशी संपावर जात नाहीत, अगदी त्याचप्रमाणे घाईत असताना चपलेचा अंगठाही अचानक हाफ डे कॅज्युअल घेत नाही. या पुण्यवंतांना चष्म्याचा नंबर अगदी पहिल्याच फटक्यात अचूक देणारा चष्मेवाला सुद्धा भेटतो. मंडळी, या असामी जर कधी सिनेमाला गेल्या तर उंच मानेचा माणूस यांच्यात खुर्चीसमोर येत नाही. इतकंच नव्हे तर मध्यांतरात यांनी जर शेंगदाणे घेतले तर त्यातला शेवटचा दाणासुद्धा खवट निघत नाही. रेल्वे स्टेशन या मंडळींच्या घरापासून हाकेच्या अंतरावर असतं, तर बसस्टॉप कुजबुजण्याच्या अंतरावर. या महाभागांच्या घराजवळ नुसतीच इंडियन एअरलाइन्सची बस थांबते असं नाही, तर पोस्टाची मोबाईल बस योजना भारत सरकारने या जमातीसाठी सुरू केली असावी अशी शंका येते. सुखी माणसांची सासूरवाडी यवतमाळसारख्या लांबच्या गावी असते, पण बायकोचा मामाच असिस्टंट स्टेशन मास्तर असतो, त्यामुळे तिकीट अगदी घरपोच. अशा मोजक्याच भाग्यवंतांपैकी एक किंबहुना एकमेव असा दिनेश वायकर. हा राहतो त्या इमारतीसमोर. फिरत्या पोस्टाची गाडी नुसतीच येऊन उभी राहत नाही, तर त्या गाडीतला एक कर्मचारी वायकरांच्या घरी येऊन पत्र गोळा करून नेतो.
आता कसं आहे ना, आयुष्यात इतर गोष्टी लाभल्या तरीही घर मालक लाभणं म्हणजे शनीचा खडा लाभण्यासारखं. वाईकर त्या बाबतीतही भाग्यवान ठरलाय. इतर भाडेकरूंपेक्षा त्याला जास्त सवलती मिळतात. वाईकरांचं एस टीमध्ये कुणीही नात्यातलं नाही, पण तिथेही त्याला रांगेत उभं राहण्याची कधी पाळीच येत नाही. किंबहुना रांगेचा शाप त्याला कुठेही भोगावाच लागलेला नाही. एक डॉक्टर तसा अनेकांचा फॅमिली डॉक्टर असतो, पण त्या बाबतीतही चौकोनी चेहरा करून त्याला कधी वेटिंग हॉलमध्ये थांबायची पाळी आलेली नाही. केव्हा तरी खनपटीला बसून मी त्याला विचारलं, तुझं गोत्र अत्री का? त्यावर तो म्हणाला, मी कधी गोत्राचा विचारच केला नाही. मध्येच तुला गोत्र का आठवलं? मी म्हटलं, अत्री म्हणजे सगळ्यांशी मैत्री असा एक वाक्प्रचार आहे. मला कुठे खंडीभर मित्र आहेत? खंडीभर नसतील, पण तू माणसं जिथे जिथे जोडलीस ती सगळी तुझ्यासाठी झटतात. त्यावर तो म्हणाला, तसा मी भाग्यवान आहे, पण काय झालं? यातली काही भाग्य कष्टसाध्य आहेत. म्हणजे कशी? आता आमचे मालक इतरांपेक्षा माझ्यावर जास्त लोभ करतात. तेच कसं सांगतो. दर महिन्याला एक तारखेला मालकांचा भैया सकाळी आठ वाजता दारात हजर होतो. दोन वर्षापूर्वीची हकीकत. मालकांचे वडील आजारी आहेत असं मला समजलं. मी संध्याकाळी मालकांच्या घरी गेलो. वडिलांची चौकशी केली. काही मदत लागली तर कळवा असं म्हणालो. अधूनमधून गप्पा मारायला येत जा, त्यांना एकटं वाटतं असं मला मालक म्हणाले. मग मी एक दिवसाआड रोज संध्याकाळी मालकाकडे महाभारत वाचून दाखवायला जाऊ लागलो. मला केव्हा तरी समग्र भारत वाचायचंच होतं. तेच मालकांच्या वडिलांना वाचून दाखवायच्या निमित्ताने तरी झालं. नाहीतर निष्कारण चालढकल करण्यात आपण खूप आयुष्य वाया घालवतो. महाभारतानंतर रामायणाचाही विचार होता, पण त्यापूर्वी मालकाचे वडील गेले आणि तेव्हापासून मालकाचा भैया दाराशी येईनासा झाला. आपण भाडं थोडंच चुकवणार आहोत. आपल्याला एक दोन दिवसांची सवलत हवी असते, ती मिळाली. स्वार्थ परमार्थ. तुम्हाला इतका वेळ बरा मिळाला. वपू अशी कल्पना करा, सकाळी आरामात सात वाजता उठायचं, चहा, दाढी, अंघोळ आठ वाजेपर्यंत, नंतर पंधरा मिनिटं चक्क टिवल्या बावल्या करायच्या. साडेनऊ वाजता साधारणपणे तुम्ही जर घर सोडत असाल तर सकाळी सव्वा तास वेळ उरतो.
मग संध्याकाळी साडेसहा वाजेपर्यंत टिवल्या बावल्या. रात्री नऊला जेवण असेल तर दोन तास मिळतात. नऊ ते साडेनऊ जेवण, पुन्हा दहा वाजेपर्यंत अर्धा तास उरतो. दहा वाजता जनगणमन, म्हणजेच रोज पावणे चार तास मिळतात. त्या वेळेचा आपण काय उपयोग करतो? कुणाला तीन तास रिकामे, कोणाला दोन, कुणाला अडीच. पण त्याचं आपण काय करतो? पावणे चार तासांप्रमाणे वर्षात सत्तावन्न दिवस होतात. एका वर्षात आपण दोन महिने वाया घालवतो. मग उभ्या आयुष्यात असा वेस्टेज किती होईल? कॉलेजचा कोर्स होईल. म्हणूनच वेळ मिळत नाही म्हणणाऱ्या माणसांवर माझा विश्वास नाही. मी पटकन म्हणालो, Waikar, you are great. Great वगैरे असं काही नसतं हो. आणि तसं काही असलंच तर तो ग्रेटनेस मिळवणं अशक्य नसतं. अगदी छोट्या छोट्या गोष्टी करून आयुष्य सोपं करता येतं. तेच कसं? आता माझ्या घरासमोर पोस्टाची गाडी थांबते. हा भाग नशिबाचा. एकदा धूमधडाक्यात पाऊस पडत होता. मी चहाचा कप घेऊन गॅलरीमध्ये उभा होतो आणि मला एकाएकी त्या व्हॅनमध्ये काम करणाऱ्या माणसांची कीव आली. ती गाडी सुटायच्या आत मी त्यांना किटलीभर घरचा चहा करून पाठवला. त्याची जाणीव ठेवून त्यांचा माणूस घरी येऊन माझी पत्र न्यायला लागला. जरा वेळ थांबून वायकर म्हणाला, अगदी छोटी छोटी पथ्य आपण पाळत नाही. आपलं किंवा आपल्या घरातल्यांचं आजारपण संपलं की डॉक्टरची आपण आठवणही ठेवत नाही. माझ्या फॅमिली डॉक्टरला माझं दर महिन्याला एक पत्र जातं, केवळ ख्याली खुशाली कळवण्यासाठी. आणि आजार बरा झाल्यानंतर आभाराचं पत्र जातं. या उलट आर सी बी पीलाही दाद न देणारे महाभाग इथे आहेत. तुमचा शब्दनशब्द पटतोय. आता एस टीतला पी आर ओ असाच परिचयाचा झाला. मला वर्षातून कमीत कमी चार वेळा एस टीने प्रवास करावा लागतो. ड्रायव्हरने जर गाडी कौशल्याने चालवली असेल तर माझं लगेच कौतुकाचं पत्र पी आर ओला जातं, ड्रायव्हरच्या नावासहित. वपू सुमारे दोन डझन पत्र मिळाल्यावर त्याने मला भेटायला बोलावलं. ओळख झाली, वाढली, आता नो प्रॉब्लेम. मी थक्क होऊन बघत होतो. वायकर म्हणाला, माणसाला जन्माला घालण्यामागे त्याला छळावं अशीच काही नियतीची इच्छा नसते हो. ती प्रत्येकाला काही ना काही देते, बाकीचं आपण मिळवायचं. दिवसाचे अकरा तास हे हात जर राबले तरच एक तास नियतीकडे काही मागण्यासाठी पसरण्याचा त्यांना हक्क आहे. आपणही नियतीला मदत करायची असते, मग काही कमी पडत नाही. हे हात मदतीसाठी आहेत सगळ्यांच्या. The best helping hand is at the end of your arms.